पाणी टंचाई जाणवणाऱ्या वाड्या वस्त्यांवरील लोकांना शासन निधीची वाट न पाहता पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून कूपनलिका खोदून दिली. त्याशिवाय पालकमंत्र्यांनी अनेक घटकांना न्याय दिलाय, असं मत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे इथल्या साई निवासी मुकबधीर विद्यालयात झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस गडहिंग्लज तालुक्यात विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. गिजवणेमधील मुकबधीर मुलांना फळांचं वाटप करण्यात आलं. गडहिंग्लज तालुक्याच्या विकासात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा मोलाचा वाटा आहे. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत शासनाच्या सर्व योजना पोहोचवण्यासाठी सातत्यानं धडपडत असतात. गडहिंग्लज शहरासह तालुक्यात 100 कोटीपेक्षा जास्त निधी आणून राज्यात वेगळा आदर्श घालून दिलाय, असं सतीश पाटील यांनी सांगितलं. मंजुषा कदम यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी उदय जोशी, बसवराज खणगावे, नरेंद्र भद्रापूर, उदय पाटील, प्रकाश पताडे, वसंत यमगेकर, मंजुषा कदम, सिद्धार्थ वने, रमेश पाटील, नितीन पाटील उपस्थित होते. दरम्यान गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फेही उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी सुरेश कोळकी, रामगोंडा उर्फ गुंडू पाटील, शर्मिली पोद्दार, रेश्मा कांबळे, महेश गाडवी, संतोष कांबळे, अवधूत रोटे, गीता पाटील, उदय परीट उपस्थित होते.